नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता गॅरेजवरून शिवाचे सत्य बाहेर काढण्यासाठी चंदन हा घाईघाईने बॅग घेऊन जाऊ लागतो. तेवढ्यात आता स्टेपनी आणि बॅटरी तिथे असतात. तेव्हा स्टेपनी म्हणतो की ए भाई, कुठे चाललायस तू? चंदन म्हणतो की सगळ्यात डेंजरस करायला चाललोय. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की ए बाबा, तू त्या दिव्यासोबत. तेवढ्यात आता चंदन म्हणतो की ए तसं काहीच नाही आहे बरं का, दिव्यावर माझं खूप प्रेम आहे. स्टेपनी म्हणतो की मग तू काय करायला चाललायस? चंदन म्हणतो की हे बघ, उद्या जे काही होणार आहे ना ते चांगलंच होणार आहे आणि त्यासाठी मला जायला हवं. तेवढ्यात आता पाना गँग म्हणते की पण इथलं काम. चंदन म्हणतो की अरे थोडंसं ॲडजस्ट करा ना, मला खूप महत्त्वाचं काम आहे. चंदन म्हणतो की हे बघा, माझं काम एवढं महत्त्वाचं आहे ना, त्याच्या पुढे दुसरं कोणतंच काम नाही, तेव्हा तुम्ही कुणाला सांगू नका. स्टेपनी म्हणतो की अरे चंदन म्हणजे दिव्या बाबतीत. चंदन म्हणतो की अरे नाही रे, दिव्याचा आणि या कामाचा काहीच संबंध नाही, तेव्हा प्लीज तुम्ही कुणाला सांगू नका, मी लगेच ते काम करून येतो. आणि चंदन आता सगळ्यांना बाय बाय करत येतो निघून जातो. स्टेपनी म्हणतो की हा तर थोडासा टेन्शनमध्येच दिसत होता आणि याचा चेहरा देखील थोडासा असा विचित्रच होता, काय काम असेल बरं आणि नक्कीच काहीतरी गडबड आहे हे आता स्टेपनीच्या लक्षात आलेलं असतं. इकडे आता आशू आणि नेहाच्या हळदीची सेरेमनी सुरू झालेली असते. उर्मिला, कीर्ती, सुहास सगळ्या जणांनी आता खूप तयारी करून सजावटही केलेली असते. आणि आता पटकन सीताई तिथे येते आणि उर्मिलाला म्हणते की अगं संपदा कुठे, संपदाचं आवरलं का? इकडे तेवढ्यात कीर्ती तिचे आवरून सगळ्यांना चहा देते आणि भाऊ समोर येत म्हणते की भाऊ हे बघा बरं, तुमचा स्पेशल चहा अगोदर घ्या, एवढ्या गडबडीत देखील मी विसरले नाही. पटकन आता कीर्ती ही सीताईजवळ येत सीताईचे दागिने व्यवस्थित करते. तर तेवढ्यात पाठीमागून आता सुहास तिथे येतो आणि कीर्तीला धक्का मारतो. कीर्ती म्हणते मार मार, अगोदर धक्का मार. सुहास म्हणतो की असं अगं तसं नाही गं, खूप कामाची गडबड आहे ना. कीर्ती म्हणते हे बघ, अगोदर तू काही खाल्लं नाहीस, नाश्ता करून घे बरं. सुहास म्हणतो की अगं खातो मी, अगोदर काम करू दे मला. तेव्हा आता सुहास निघून जातो. कीर्ती म्हणते बघितलंय का सीताई, अगं किती कामाचा तो लोड घेतोय. सीताई आता सुहासकडे बघत देखील हसू लागते. आणि त्याच वेळेस आता सुहास हा बाहेर जाताच चंदन हा तिथे आता वेटरचा वेश घालून तिथे आलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये एक भांडं असतं. तेवढ्यात आता सुहास त्या सगळ्या वेटरांना म्हणतो की ए आवरा रे टपाटप, आणि चंदनकडे बघत म्हणतो की ए तू काय बघतोयस, ठेव ते भांडं तिथे. पटकन चंदन आता खाली ते भांडं ठेवू लागतो. तेवढ्यात सुहास म्हणतो की अरे खाली कुठे ठेवतोयस, वर ठेव. आणि तो वर ठेवतो. तेव्हा आता चंदन म्हणतो तू काय हळद उतरवायला आला का, जा जा ते हळदीचे भांडे घेऊन जा आतमध्ये. आणि चंदन हो असे म्हणत जाऊ लागता सुहास पुन्हा चंदनला थांबवतो आणि म्हणतो की एक मिनटं मागे ये बरं. हळूहळू चंदन आता पाठमोरा सुहासकडे येऊ लागतो.
सुहास म्हणतो की अरे गाडी आहे का काय, आणि मला एक सांग ना तुझं नाव काय बरं? तेव्हा आता चंदन थरथर कापतो आणि म्हणतो की तारा चंदन. तेव्हा आता लगेच सुहास म्हणतो तारा चंदन, मग डोक्यावर पगडी कुठे? त्यानंतर चंदन म्हणतो नाही नाही चंद्रमुखी. सुहास म्हणतो चंद्रमुखी मग दाढी कशी? आणि तेवढ्यात आता चंदन म्हणतो की नाही नाही मी चंद्रकांत आहे. सुहास म्हणतो की खरं का आता? तेव्हा तो म्हणतो हो. तर आता सुहास म्हणतो जा मग पटकन. आणि चंदन आता पळतच आतमध्ये निघून जातो. इकडे आता सुहास पुन्हा त्या दुसऱ्या वेटरला म्हणतो की तू कोण आहे? तेव्हा आता तो म्हणतो मला काय माहिती तो कोण आहे. तर आता सुहास त्यालाही काम सांगतो. आणि आता इकडे चंदन पटकन आतमध्ये जात असताना इकडे कीर्ती ही सीताईसोबत बोलत असते आणि पटकन आता कीर्ती ही दुसऱ्या कामासाठी जाऊ लागता समोरून येत असलेला चंदन आता कीर्तीला धक्का मारतो. तेव्हा आता कीर्ती आता चंदनकडे बघते आणि म्हणते की ए थांब, कुठे चाललायस? तेव्हा पटकन आता चंदन थांबतो. कीर्ती आता चंदनकडे संशयाच्या नजरेने बघू लागते. चंदन आता थोडासा पुढे गेलेला असतो. पुन्हा आता कीर्ती ही चंदनला मागे बोलावते आणि आता चंदन मोठ्याने डोळे झाकून आता मेलो असा विचार करतो. पण तेवढ्यात पाठीमागून आशू तिथे येत कीर्तीला म्हणतो की कीर्ती हे बघ मी कसा दिसतो. आणि पटकन आता कीर्ती ही पाठीमागे आलेल्या आशूकडे बघते आणि आता आशूला बघून कीर्तीला खूप आनंद झालेला असतो आणि हळद लावण्यासाठी घातलेले आशूचे कपडे बघून कीर्ती म्हणते अरे वा आशू, कपड्यातच तुझ्या चेहऱ्यावरती किती हळदीचा ग्लो आलाय बघ. पण आता त्यावेळेस कीर्ती ही चंदनला विसरून गेलेली असते आणि चंदन पटकन आतमध्ये निघून जातो. इकडे आता हळूच चंदन हा कीर्तीच्या बेडरूममध्ये येतो आणि कीर्तीचे कपाट उघडून त्यामध्ये कीर्तीच्या विरोधातला पुरावा मिळतो का हे बघू लागतो. त्यामध्ये आता पैसे असतात, बाकीच्या फाईल्स असतात आणि इतरही डॉक्युमेंट्स ते सगळे आता चंदन बघत असतो. पण चंदनच्या हाताला काही येत नसतं. आणि तेवढ्यात आता कीर्ती ही पाठीमागून त्या रूमकडे येऊ लागते आणि चंदनला त्याची चाहूल लागते. पट पटकन आता चंदन हा शेजारीच असलेल्या खिडकीच्या पडद्यामागे लपतो. कीर्ती आता ताबडतोब आतमध्ये येऊन कपाट उघडते आणि तिला काहीतरी पैसे हवे असतात ते घेऊन कीर्ती पुन्हा जाऊ लागते. पण तेवढ्यात पडद्याच्या पाठीमागे काहीतरी हालचाल येत असल्याचा आवाज कीर्तीला येतो आणि कीर्ती पटकन आता पाठीमागे त्या पडद्याकडे येते आणि आता कीर्ती तो पडदा बाजूला करणार तेवढ्यात पाठीमागून सुहास हा केटू डार्लिंग असे म्हणत कीर्तीला आवाज देतो आणि पुन्हा आले असे म्हणत कीर्ती तो पडदा तसाच तिथे ठेवून आता पुन्हा पाठीमागे निघून जाते आणि पुन्हा आता चंदन एकदा वाचलेला असतो. आणि आता इकडे हळदीची सगळी तयारी झालेली असते. आशूसुद्धा हळद लावण्यासाठी आता पाटावर बसलेला असतो. कीर्ती आता आशूकडे बघते आणि म्हणते की आशू, नेहाला मुद्दाम बसण्यासाठी जास्त जागा देतोय आणि म्हणून नेहा इथे नाही म्हणून तिकडे तोंड करून बसला नाही का? तेवढ्यात आता सगळेजण हसू लागतात. तर आता सुजाता ही तिथे येते. सुजाताला बघून पटकन सीता ही आता सुजाताला मिठी मारते आणि म्हणते की अगं नेहा कुठे? तेव्हा आता सुजाता म्हणते की ती ना येईलच, आता तिच्या मैत्रिणीकडे गेली होती. तेव्हा आता पुन्हा सीताई आणि कीर्तीला काळजी वाटू लागते आणि तेवढ्यात संपदा तिथे येत म्हणते की पण काकू, नेहा तर येणार ना फंक्शनला? तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की अगं संपदा, काहीही काय बोलतेस? आणि तेवढ्यात आता पाठीमागून नेहा तिथे येते. नेहाला बघून सगळेजण खूप खुश होतात. कीर्ती म्हणते की नेहा, अगं आशू बघ किती वेळपासून तुझी वाट बघत तिकडे तोंड करून बसला आहे, पण अगोदर हळद आता आशूला लागणार आणि मग आशूची ह- उष्टी हळद तुला लागणार बरं का नेहा, आणि तोपर्यंत तुला थांबावं लागेल. नेहा आता हसू हसू लागते. इकडे आता सीताई ही आता आशूच्या डोक्यावरती टोपी घालते आणि सगळीजण आता हळद लावण्याची तयारी करतात. तेवढ्यात आता माझ्या तिथे येतो आणि माझ्या आता आल्यासो बरोबर भाऊंच्या पाया पडतो. माझ्या म्हणतो भाऊ नमस्कार करतो बरं का. तेव्हा आता कीर्ती ही माझ्याला बघते आणि म्हणते की आलास तू? तर माझ्या म्हणतो हो. तेव्हा आता कीर्ती म्हणते की मला वाटत होतं की बसला असन तू दुखवटा साजरा करत. तेवढ्यात आशू म्हणतो ए बाई, आता आलाय ना तो तर त्याला एन्जॉय तर करू दे. तर कीर्ती हसतच म्हणते हो हो कर बरं का, चांगला एन्जॉय कर. आणि खऱ्या अर्थाने आता पटकन हळद लावायला सुरुवात होती. मोठ्या प्रेमाने सीताई आशू समोर येत आशूला हळद लावते आणि त्या पाठोपाठ सुजाता, उर्मिला आणि त्यानंतर भाऊ आता एका पाठोपाठ एक येऊन आशूला हळद लावतात. नेहा मात्र ते सगळं बघत असते आणि जसं जशी हळदीचा कार्यक्रम होत असतो तसा तसा नेहाचा चेहरा पडत चाललेला असतो आणि आता नेहा ही टेन्शनमध्ये येत असते. आणि त्यानंतर आता सुहास हा आशूला हळद लावतो. पटकन आता कीर्तीच्या पाठीमागे पळून कीर्तीच्या तोंडाला सुहासने आता हळद लावलेली असते आणि त्यानंतर कीर्ती आता आशूला हळद लावून आता प्रत्येकाला कीर्तीने हळद लावलेली असते. लक्ष्मण, भाऊ, सुहास सगळ्यांना हळद लावून कीर्ती आता एन्जॉयमेंट करत असते. इकडे मात्र संपदा आणि नेहाचा चेहरा पडलेला असतो आणि त्यानंतर आता बारीक चेहऱ्याने संपदा पुढे येते आणि आशूला हळद लावते. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की अरे माझ्या, तू काय उभा आहेस, जा जा हळद लाव तुझ्या मित्राला. तेवढ्यात आता माझ्या म्हणतो हो हो. आणि माझ्या आता आशूसमोर येत म्हणतो की पण मी अशी हळद नाही लावत, मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने हळद लावतो. आशू म्हणतो म्हणजे? तेव्हा आता माझ्या म्हणतो की तो माझा मित्र आहे ना, तेव्हा त्याला माझ्या पद्धतीनेच हळद लावायला हवी आणि तीही वेगळ्या पद्धतीने. तेवढ्यात आता माझ्या त्याच्या खिशातून मोराचा पीस बाहेर काढतो आणि म्हणतो की मी आता माझ्या मित्राला मोराच्या पिसाने हळद लावणार आहे. सीताई म्हणते की म्हणजे हे असं काय वेगळं? तेव्हा आता माझ्या म्हणतो की मोरपीस खूप गुणकारी असतो बरोबर ना, तेव्हा त्या मोरपिसाने मी माझ्या मित्राला हळद लावणार आहे. आशू म्हणतो की ठीक आहे बाबा, तू कशाने मला हळद लाव, तू आलास ना यातच मला समाधान आहे. आणि तेवढ्यात आता तो मोर पीस घेऊन माझ्या आता हळदीमध्ये बुडवतो आणि मोठ्या प्रेमाने तो मेव मोर पीस माझ्या आता आशूच्या चेहऱ्यावरून फिरवतो. आणि त्याच वेळेस आता आशूला पुन्हा शिवाची आठवण येते. शिवाने देखील आशूला अशाच मोर पिसाने हळद लावली होती आणि ते सगळं आठवताच आता आशू आता ती हळद डोळ्यावरची पुसत आता माझ्याला म्हणतो की हे बघ माझ्या, तू माझा मित्र म्हणून इथे आला आहेस ना, मग तू अशी का हळद लावतो आणि मला असं का आठवून देतोयस? तेव्हा माझ्या म्हणतो तुला काय आठवलंय का? तर आता आशू म्हणतो हे बघ, तू माझा मित्र म्हणून इथे आला आहेस ना, तर मला इथे तू माझा मित्र म्हणूनच हवा आहेस. मला शिवाचा मित्र नकोय, मला फक्त माझा मित्र हवा आहे. हसतच आता आशू म्हणतो की तुला जर हे असं काहीतरी करायचं असेल आणि शिवाचा मित्र म्हणून इथे आला असेल तर तू नाही थांबला तरी चालेल, असे आता आशू आता माझ्याला बोलतो. आता माझ्या हा शांतपणाने बाजूला येतो, तो मोर पीस आपल्या खिशात ठेवून कपड्याने आता आशूने लावलेली हळद तोंडाची पुसून काढतो आणि माझ्या आता तिथून निघून जातो. पण तेवढ्यात आता दाढीचा वेश घालून चंदन तिथे आलेला असतो. चे ताट घेऊन चंदन तिथे येत असते. ताट खाली घेऊन आता त्याच्या दाढीला हात लावत चंदनही आता बाजूला निघून जातो. इकडे आता कीर्ती म्हणते की चला चला, आता मुलाला हळद लावून झाली, मुलाची उष्टी हळद आता नवरीला लावायची. आणि तेवढ्यात आता त्या उष्ट्या हळदीचं ताट कीर्ती आपल्या हातात घेऊन नेहाला आता हळद लावू लागते. आणि आता इकडे टेपमध्ये गाणी ऐकत शिवा आता तिच्या गॅरेजवर खुर्चीवर बसलेली असते आणि आशूच्या विचारात आता शिवा हरवून गेलेली असते. आणि तेवढ्यात आता माझ्या तिथे आलेला असतो. शिवाला हरवून गेल्याचे बघताच माझ्या आता टेप बंद करतो आणि म्हणतो की अगं शिवा, मी तुला काय म्हणतो, तू इथे बसलीस, तिकडे आशूला हळदही लागली. तेवढ्यात आता भानावर येत शिवा म्हणते की म्हणजे तू देखील हळदीला जाऊन आलास तर? तेवढ्यात आता माझ्या म्हणतो की हो, पण मी सुद्धा त्याला साधीसुधी हळद नाही लावली, मोर पिसाने हळद लावली आणि त्याला तू मोर पिसाने कसं औषध लावलं होतं ना हे आठवलं. तेव्हा आता शिवा खुश होते. आणि आता शिवाला देखील आपण मोर पिसाने कसे आशूला औषध लावले होते हे आठवतं आणि आता शिवा हसू लागते. शिवा म्हणते की बरं झालं तू तिकडे जाऊन आला आणि तू त्याला मोर पिसाने हळद लावली ते, पण तू एवढा लोड घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. माझ्या म्हणतो शिवा अशी का बोलतेस तू, अगं तिकडे त्याला हळदही लागली आणि आता काय नीट होणार आहे. माझ्या म्हणतो की उद्या त्याचं लग्नही लागेल, कधी होणार ठीक. तेवढ्यात आता शिवा म्हणते की माझ्या हे बघ, माझे पप्पा ज्यावेळेस गेले ना त्यावेळेस मी खूप लहान होते. शिवा म्हणते की मी त्यावेळेस खूप लहान होते आणि जेव्हा माझे पप्पा गेले त्यावेळेस मला वाटलं की आता सगळं काही संपलं, काहीच उरलं नाही. शिवा म्हणते की पण त्यानंतर जेव्हा आम्ही कुटुंब एकत्र आलो ना, आईने आम्हाला वाढवलं, लहानाचं मोठं केलं आणि आम्हाला लढायला देखील शिकवलं आणि त्यानंतर आमची लग्नसुद्धा झाली आणि आत्ता जे होत आहे ना ते सुद्धा ठीकच आहे. शिवा म्हणते की म्हणजे बघ ना, त्यावेळेस सगळं संपलं असताना असे वाटत देखील असताना आम्ही लढायला शिकून लहानाचे मोठे झालो आणि सगळं काही व्यवस्थित झालं. आणि तेव्हा मला कळलं की आपण जे संपलं संपलं म्हणतो ना तिथे ते खरं संपलेलं नसतं, तेव्हाच तिथे नवीन रोप उगलेलं असतं. असा मोलाचा कानमंत्र आता शिवा ही माझ्याला देते. इकडे आता दिव्या ही कीर्तीला फोन लावते आणि स्वतःच्या तोंडाची हळद पुसत कीर्ती आता बाजूला येते. तेवढ्यात आता दिव्या म्हणते की कशी चालली मॅडम तिकडे लगीन सराई. कीर्ती म्हणते की अगदी आनंदात आणि अगदी छान चाललंय.
तुला मी सांगू का, हळदीचा कार्यक्रम तर एवढा छान झाला ना, विचारायलाच नको, सगळेजण खूप आनंदात आहे दिव्या. कीर्ती म्हणते की आणि तुला सांगू का, नेहा आणि आशू ना दोघांची जोडी खूप कमाल दिसते दिव्या. इकडे आता दिव्या म्हणते की पण इकडे मात्र शिवा काही आता आशूचा नाद सोडायला तयारच नाहीये. कीर्ती म्हणते म्हणजे? तेव्हा आता हसतच दिव्या म्हणते की अगं तिने तिच्या हातावर मेहंदी काढली आणि नावही काढलं, काय काढलं माहिती आहे का, छकुला, असे म्हणत दिव्या हसू लागते. आणि ते ऐकताच आता कीर्ती मोठमोठ्याने हसू लागते आणि म्हणते बिचारी. तेव्हा आता इकडे दिव्यासुद्धा हसू लागते. इकडे आता कीर्ती म्हणते की दिव्या तू ऐक, तू तिची अशा परिस्थितीमध्ये काळजी घे बरं का, नाहीतर अशा परिस्थितीमध्ये वेडसुद्धा लागू शकतं तिला, असे म्हणत आता कीर्ती हसू लागते. इकडे आता चंदन पुन्हा कीर्तीच्या रूममध्ये येऊन पुरावे शोधू लागतो. तेवढ्यात आता दिव्या म्हणते की शिवाचं आता काहीच टेन्शन राहिलेलं नाहीये. कीर्ती म्हणते नाही हा, शिवा आहे ती, तिच्यावरती लक्ष ठेव, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. इकडे आता चंदन ते पुरावे शोधत असतो आणि पटकन आता तो फोटो पडू लागतात. चंदन तो फोटो व्यवस्थित करतो. इकडे आता कीर्ती म्हणते की शिवाला साधंसुद्धा समजू नकोस, उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे, तिच्यावरती बारकाईने लक्ष ठेव, शिवा ही काहीही करू शकते बरं का दिव्या, असे आता कीर्ती बोलते. कीर्ती म्हणते की उद्या आशूचं लग्न आहे, काही जरी झालं ना शिवाला तू तिथेच थांबून ठेवायचं, ही जबाबदारी तुझ्यावरती आहे दिव्या. दिव्या म्हणते की हो, पण ती शिवा आहे बरं का, जरा कठीणच जाईल तिला इकडे आता एका जागेवरती बसून ठेवायला. तेव्हा आता कीर्ती म्हणते जाईल ना गं सोपं, मी तुला दुप्पट नाही तर तिप्पट पैसे देईल. ते ऐकून आता दिव्या खूप खुश झालेली असते. ते ऐकताच आता खुश होऊन दिव्या म्हणते की मॅडम तुम्ही काही काळजी करू नका, उद्या ना शिवा मंडपाच्या बाहेर सुद्धा आजूबाजूला इकडे कुठे दिसणार नाही. तेव्हा ते ऐकून आता कीर्ती फोन ठे खुश होऊन फोन ठेवते आणि हसू लागते. आणि इकडे आता चंदनला तेवढ्यात आता शिवाचा कोपऱ्यात ठेवलेला फोटो मिळतो. चंदन तो फोटो हातात घेत त्या फोटोकडे बघतो आणि आता विचार करतो की शिवा मला माफ कर, तुझ्या विरोधात काहीतरी इकडे पुरावा मिळेल म्हणून मी तो पुरावा सापडायला आलो होतो, पण माझ्या हाताला इकडे काहीच लागलं नाही. त्या फोटोकडे बघत चंदन विचार करतो की तू माझ्यासाठी शिवा खूप काही केलं, पण मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही, तेव्हा मला माफ कर. पुन्हा विचार करत आता चंदन म्हणतो की नाही, मी हार मानणार नाही, हे मी तुझ्याकडूनच शिकलोय आणि मी काही ना काही पुरावा शोधून काढणारच, असा आता पुन्हा चंदनने ठाम विचार केलेला असतो. आणि आता इकडे चंदन पुन्हा कपाट उघडतो. डोळे पुसून आता पुन्हा चंदन कपाटात पुरावा मिळतो का बघू लागतो. त्यासाठी चंदनने दुसरा ड्रॉवर उघडलेला असतो आणि आता तो बघत असताना चंदनला त्यामध्ये एक चिठ्ठी सापडती. पटकन आता ती चिठ्ठी आपल्या हातात घेत चंदन विचार करतो की ही चिठ्ठी, आणि असे म्हणत आता चंदन ती चिठ्ठी वाचू लागतो. आणि त्या चिठ्ठीत आता समुद्राची वाळू असते, ते आता चंदनच्या लक्षात आलेलं असतं. चंदन म्हणतो की समुद्राची वाळू, आशू हा बीचवर कधी गेला असेल? आणि एक मिनिट असे म्हणत चंदन आठवू लागते.
लागतो. तर लगेच चंदन विचार करतो की म्हणजे शिवाचा वाढदिवस ज्यावेळेस होता त्यावेळेस हे दोघं बीचवर गेले होते, तर हे सत्य आता चंदनला समजलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता शिवाचा वाढदिवस होता त्यावेळेस आसू हा बीचवर गेला होता आणि त्यावेळेची तिची चिठ्ठी आता चंदनला मिळालेली असते आणि शिवाच्या प्रेमाची ती चिठ्ठी बघून आता चंदनला खूप आनंद झालेला असतो. आणि आशू आणि शिवाच्या प्रेमाचा सगळ्यात मोठा पुरावा चंदनला मिळालेला असतो. तेव्हा आता चंदन ती चिठ्ठी घेऊन तो पुरावा आता सगळ्यांच्या समोर कसा आणणार आणि चंदनच्या त्या एकाच पुराव्याने नेहा आणि आशूचं कसं लग्न मोडणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.